आमची या संपूर्ण स्पर्धेचं YouTube प्रक्षेपण होत आहे. आमचे kokani rupesh या ठिकाणी या स्पर्धेचं थेट प्रक्षेपण सर्वांना YouTubeवर दाखवत आहेत. मी सर्वप्रथम आमच्या नाडण गावाच्या वतीनं आणि आमच्या या मंडळाच्या वतीनं त्यांचे आभार मानतोय, कारण तुम्ही विनामूल्य सेवा आमच्या या संपूर्ण गावाला देता आणि त्याची खास तुम्ही सुविधा करून देता की मात्र ज्या खेळाडू या ठिकाणी खेळले आहेत आणि मुंबईत गेले आहेत त्यांना खूप प्रॉब्लेम होतो की मॅच बघायचा पण सुट्टी मिळत नाही मुंबईत, पण तुम्ही त्यांना हा सामना नाडणमध्ये म्हणजे ते आपल्या ऑफिसमध्ये मुंबईत असतात, पण तुम्ही हा सामना त्यांच्या ऑफिसमध्ये पोहोचवता, त्याबद्दल तुमचे मानावे तेवढेच आभार कमी आहेत. मी संपूर्ण गावाच्या वतीनं kokani rupesh या चॅनलच्या मालकाला एक आभार मानतोय. खरोखरच अप्रतिम तुम्ही काम करताय. आता या ठिकाणी सत्कार आणि वाढदिवस आमचे वरची पुजारी प्रमुख विश्वनाथ लक्ष्मण पुजारीच यांचा आम्ही सत्कार आणि वाढदिवस आमच्या मंडळाच्या वतीने संपन्न करतोय. मगाशी आपण बघितलं की मामा अनुभवने यांचा आम्ही 58 वर्षाचा असा वाढदिवस आमच्या विठ्ठलेश्वर क्रिकेट संघाच्या केला गेला आणि त्यानंतर आमच्या गावचे प्रमुख विश्वनाथ लक्ष्मण पुजारी यांचा वाढदिवस आणि सत्कार होतोय. तुम्ही सत्कार आम्ही संपूर्ण पहिला सत्कार करतो, आम्ही वाढदिवस करू आणि या ठिकाणी जे उपलब्ध झालेले माणसं आहेत म्हणजे आमचे खेळाडू, संघनायक, खेळाडू आणि ग्रामस्थ सगळ्यांचा मी आधी आभार मानतोय. तुम्ही आमच्या शब्दाला मान देऊन हजर झालात, आभार. सर्वांचा सत्कार संपन्न होतोय आमच्या या विठ्ठल दर्शन क्रिकेट मंडळाच्या वतीनं. सर्वप्रथम हरिश्चंद्र धोंडू पुजारी हे आमच्या आजच्या वाढदिवस मूर्तींचे सत्कार करतील. हा, धन्यवाद.
1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर, 5 नंबर, 6 नंबर, 7 नंबर, 8 नंबर, 8 नंबर.
वरची पुजारेवाडी प्रमुख विश्वनाथ लक्ष्मण पुजारे यांचा सत्कार झालेला आहे आणि मंडळाचे त्यांचा वाढदिवस संपन्न होत आहे. सर्व जोरदार टाळ्या वाजवत आहेत. 2 वर्ष 84 वाढदिवस संपन्न होत आहे. वरची पुजारेवाडी प्रमुख विश्वनाथ लक्ष्मण पुजारे, तुम्हाला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा आमच्या विठ्ठल दर्शन मंडळाच्या वतीनं आणि संपूर्ण नारायण गावाच्या वतीनं आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतोय. तुम्ही शतायुष्य व्हा. काय सांगतोय? हॅलो हॅलो बाबा, म्हणजे आता आपण जो सीन बघितला ना, सीन बघितला तर सर्वसाधारण आपण पटकन म्हणून जातो की तरुण पिढी फुकट गेली, काय कामाची नाही. पण असे सीन जेव्हा आपल्याला बघायला मिळतात, आपली ही तरुण पिढी ज्येष्ठ नागरिकांना असे क्षण देतात, तेव्हा मनात ना असं वाटतं, म्हणजे डोळ्यात पाणी येतं की तरुण पिढी फुकट गेली असं आपण म्हणतो, पण तरुण पिढी फुकट गेली पण त्याच्यामध्ये अजूनही संवेदना बाकी आहे. आणि त्यामुळे आमची ही तरुण पिढी, संपूर्ण तरुण पिढी, सकाळी मामांचा वाढदिवस केला, आता पुजारी साहेबांचा वाढदिवस केला, तरुण पिढीचा मी आमच्या ज्येष्ठ नागरिक मंडळाच्या वतीनं आभार मानतो. धन्यवाद. तुम्ही असंच काय नाही चांगलं करत जा आणि आम्हाला चांगले क्षण मिळवून द्या. धन्यवाद.
त्याप्रमाणेच मी सर्व मान्यवरांना विनंती करतोय, आपण मैदानावर जाऊ, मैदानावर जायचं आहे आणि आमचे दोन्ही संघनायक आणि त्यांचे खेळाडू नाणेफेकीसाठी मैदानामध्ये उपस्थित राहायचं आहे. नाणेफेक झाल्यानंतर या ठिकाणी सर्व मान्यवरांना विनंती करतोय नाणेफेकीसाठी मैदानामध्ये यायचंय आणि दोन्ही संघांचे संघनायक त्यांचे सहकारी यांना मी विनंती करतोय दोन्ही बाजूला उभे राहा रांगेमध्ये. आता नाणेफेकीचा कौल होईल, त्यानंतर राष्ट्रगीत होईल आणि त्यानंतर थेट अंतिम सामन्यासाठी अंतिम सामन्याला सुरुवात होईल. अंतिम सामना होतोय विठ्ठल दर्शन स्पर्धा 2024-25. अंतिम सामना होतोय तो दोन बलाढ्य संघांमध्ये. गणेश उपग्रह संघ जो आतापर्यंत 5 स्पर्धेमध्ये 3 स्पर्धा जिंकलाय आणि त्याच्या विरुद्ध एक बलाढ्य संघ गांगेश्वर क्रिकेट संघ घाडीवाडी. देवेंद्र गाडी समालोचक कक्षाशी संपर्क साधा. देवेंद्र गाडी, देवेंद्र गाडी तुमची आवश्यकता आहे. नाडलगाव क्रिकेट स्पर्धा मोसम आहे तो 24-25. पहिली स्पर्धा झाली महादेश्वर क्रिकेट स्पर्धा, ती जिंकली महादेश्वर क्रिकेट संघाने. त्यानंतर स्पर्धा झाली ती अमरशीत क्रिकेट स्पर्धा अनुभवलीवाडी, ती स्पर्धा जिंकली ती गणेश कृपा क्रिकेट संघ मिराशवाडी या संघाने. त्यानंतर तिसरी स्पर्धा झाली यंगस्टर क्रिकेट स्पर्धा, ती स्पर्धा जिंकली ती यंगस्टर विरवडी संघाने. त्यानंतर चौथी स्पर्धा झाली दत्तोबा क्रिकेट स्पर्धा, ती स्पर्धा जिंकली गणेश उपा क्रिकेट संघाने. आणि त्यानंतर पाचवी स्पर्धा झाली ज्याला नाड्यांचा वर्ल्ड कप समजला जातो, तो गोल्डन चषक मिराशीवाडी, तो चषक जिंकला होतो गणेश उपा क्रिकेट संघाने. म्हणजे 5 स्पर्धेमध्ये 3 वेळा अंतिम विजेता संघ विरुद्ध गांगेश्वर क्रिकेट संघ घाडीवाडी. आणि ही सहावी स्पर्धा विठ्ठल दर्शन क्रिकेट मंडळ वरची पुजारेवाडी संपूर्ण या मोसमातील सहावी स्पर्धा आणि या सहाव्या स्पर्धेचा हा अंतिम सामना खेळला जातोय दोन बल्ले संघामध्ये, गणेश क्रिकेट संघ विरुद्ध गांगेश्वर क्रिकेट संघ. या ठिकाणी नाणेफेकीचा कौल होतोय. सर्वप्रथम राष्ट्रगीत होईल. मी नोंदी आमच्या साऊंड विनंती आहे, राष्ट्रगीत सुरू करायचं आहे, त्यानंतर नाणेफेकीचा कौल होईल.
भारत माता की, भारत माता की.
आता अंतिम सामन्याचा नाणेफेकीचा कौल होईल. दोन्ही संघाने यायचं या ठिकाणी. देवेंद्र गाडी समालोचन कक्षाशी संपर्क साधा. त्याप्रमाणे मनोज पराडकर जर उपलब्ध असतील तर समालोचन कक्षाशी संपर्क साधा. मनोज पराडकर, देवेंद्र गाडी आपली आवश्यकता आहे. नाणेफेकीचा कौल लागतोय. गणेश उपा क्रिकेट संघाच्या बाजूने नाणेफेकीचा कौल लागतोय. ही या मोसमातील सहावी स्पर्धा. सामना होतोय दोन बल्लाढ्य संघांमध्ये. या मोसमातील तीन अंतिम विजेतेपद मिळवलेला गणेश बुवा क्रिकेट संघ विरुद्ध गांगेश्वर क्रिकेट संघ गाडीवाडी. नाणेफेकीचा कौल लागतोय तो गणेश उभा क्रिकेट संघाच्या.